कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आजच्या डिजिटल युगात विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाशी जोडणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याच उद्देशाने लोटे येथील घरडा केमिकल्स लिमिटेड कंपनीनं आपल्या सामाजिक बांधिलकीतून एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. कंपनीच्या सी एस आर फंडातून न्यू इंग्लिश स्कूल मोहाने या विद्यालयाला संगणक संच प्रदान करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाची संधी मिळावी या गरजेची दखल घेत कंपनीने हे सहकार्य केले आहे. या उपक्रमासाठी विद्यालयाचे लिपिक शत्रुघ्न मोरे यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच विद्यार्थ्यांना हे बहुमोल संगणक संच उपलब्ध होऊ शकले. या मदतनिधीबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक नायकल सर आणि सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डेचे सेक्रेटरी महाडिक यांनी घरडा केमिकल्स लिमिटेड कंपनीचे मनपूर्वक आभार मानले. कंपनीच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांनी शुभेच्छाही व्यक्त केल्या. या संगणकांमुळे मोहाने शाळेतील विद्यार्थ्यांना आता अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून अभ्यास करता येणार आहे, ज्यामुळे त्यांचे शैक्षणिक भवितव्य अधिक उज्ज्वल होईल अशी आशा व्यक्त केली जाते आहे.